नमस्कार, आपण पाहत आहात फुलेवाद न्यूज twenty four portal channel. जिल्हा परिषद शाळा इंगळगी येथे ग्रामस्थाच्या वतीने दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सौ सुजाता खिडगीकर मॅडम व तसेच सविता राऊत मॅडम व पत्रकार म्हणून भीमाशंकर बंदीचोडे यांचा शाल, फेटा, पुष्प गुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
आपल्या शिक्षिका खिडकीकर मॅडम यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. त्यानंतर त्यानंतर राऊत मॅडम म्हणजे माझ्या आत्या, त्यांनी सुद्धा खूप प्रयत्नातून यशस्वी झाल्या, त्यांचं सुद्धा खूप अभिनंदन.
आणि.
आणि भीमाशंकर काका यांचं सुद्धा खूप अभिनंदन, त्यांचं सुद्धा खूप अभिनंदन. आपला आत्मविश्वास वाढवून आपल्या जीवनामध्ये यशस्वी करण्याचं काम हे करत असतात. आम्ही जे मी जेव्हा सातवीत होते तेव्हा आम्हाला गोष्टी खूप सांगायच्या.
ते प्रथमतः या मला वाटतं अं, नियुक्तीच बहुतेक इथं झाली असेल मॅडमची.
शहाण्णवला निवृत्ती येतो.
हा, त्यामुळे हे शाळेचं मान सन्मान आहे. मॅडम इथं लागले, परत बदल्या झाल्या, सेवा म्हणजे बदली राहते. इंगळगीच्या शाळेमधून तालुक्याचा पुरस्कार मिळाला, त्यांचा प्रथम अभिनंदन. सविता, सविता ही माझी भाचीच आहे.